रेल्वे प्रशासनाने विरार डहाणू मार्गावरील प्रवास सोपा करण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. या मार्गावर गर्दी आणि प्रवाशांची ताण कमी करण्यासाठी लोकल ट्रेनच्या फेऱ्यांमध्ये तब्बल 200 फेऱ्यांची वाढ केली जाणार आहे. मुंबईकरांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी म्हणजे पश्चिम रेल्वेच्या विरार डहाणू चौपदरीकरणाचे काम वेगाने सुरू झाले आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यात येत असून आतापर्यंत 41% काम पूर्ण झाले आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. या मार्गिकेमुळे मुंबईकरांना प्रवासात मोठा दिलासा मिळणार असून दररोज 200हून अधिक लोकल फेऱ्या वाढणार आहेत. सध्या चर्चगेट ते डहाणू दरम्यान उपनगरीय रेल्वे सेवा मर्यादित प्रमाणात चालतात. विशेषतः विरार डहाणू भागात दिवसभरात फक्त 6 ते 7 लोकल गाड्या धावतात, ज्यामुळे प्रवाशांना प्रचंड गर्दीचा सामना करावा लागतो. मात्र चौपदरीकरणानंतर या मार्गावर लोकलच्या 200पेक्षा अधिक फेऱ्या वाढणे शक्य होणार आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या नव्या मार्गिकेमुळे चर्चगेट ते डहाणू आणि विरार डहाणू दरम्यान रेल्वे सेवा मोठ्या प्रमाणात वाढतील. प्रकल्पाच्या कामाची गती पाहता केळवे पालघर दरम्यान सध्या रूळ बसविण्याचे काम सुरू आहे. यापूर्वी जमिनीचे सपाटीकरण आणि ब्लँकेटिंग करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. विशेषतः म्हणजे या नव्या मार्गिकेवरून गाड्या ताशी 160 किमी वेगाने धावू शकतील. त्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होणार असून प्रवाशांचा ताणही हलका होईल. या प्रकल्पामुळे पश्चिम रेल्वेवरील मोठ्या समस्येचे निराकरण होणार आहे. सध्या विरार डहाणूच्या दुहेरी मार्गावर उपनगरीय मालवाहतूक आणि एक्सप्रेस गाड्या धावत असल्याने या भागातील रेल्वे सेवांवर प्रचंड ताण पडतो. कार्यक्षमतेत अडथळे निर्माण होतात, तसेच प्रवाशांच्या सोयीसुविधा मर्यादित राहतात. चौपदरीकरणानंतर उपनगरीय गाड्यांसाठी स्वतंत्र मार्गिका उपलब्ध होणार असून एक्सप्रेस आणि मालगाड्यांच्या सेवांवरही याचा सकारात्मक परिणाम होईल. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट 3 अंतर्गत हा 64 किमी लांबीचा प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी तब्बल 3587 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या नव्या मार्गिकेमुळे पश्चिम उपनगरातील वाढते शहरीकरण, वाढती लोकसंख्या आणि वाढत्या रेल्वे प्रवासाची मागणी पूर्ण होणार आहे. अनेक वर्षापासून प्रवाशांची विरार डहाणू मार्गिका चौपदरीकरणाची मागणी होती. अखेर हा प्रकल्प रुळावर आला असून 2027 पर्यंत पूर्ण झाल्यावर प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. अतिरिक्त फेऱ्यांमुळे प्रवास अधिक सुकर आणि आरामदायी होईल. यामुळे मुंबई पश्चिम उपनगरातील रेल्वे प्रवाशांच्या सुविधांना नवा आयाम मिळणार आहे.